लग्नाचं वय झालंय पण स्थळ जमत नाहीत, मनासारखा जोडीदार मिळत नाही, कुंडलीत दोष आहे का, वास्तू अडथळे निर्माण करत आहे का, किंवा काहीतरी अज्ञात कारणामुळे लग्नात अडथळे येत आहेत? या सर्व प्रश्नांची उत्तरं आणि समाधान शोधण्यासाठी मी अनघा व्यंकटेश ज्योतिष चॅनेलवर आज तुम्हाला सांगणार आहे लग्न ठरण्याचे 7 प्रभावी उपाय. या उपायांनी अनेकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवले आहेत. तर चला जाणून घेऊया हे उपाय. यातील पहिला उपाय आहे केशर दूध उपाय गुरुग्रहासाठी. याचे साहित्य आहे चिमूटभर केशर, ग्लासभर दूध. हे उपाय कधी करावा? मंगळवार किंवा गुरुवारी करावा. कसा करावा? केशर दुधात टाकून उपवयस्क मुलगा किंवा मुलीने सकाळी किंवा संध्याकाळी एकदाच ते दूध प्राशन करावे. यामुळे काय लाभ होतो? गुरुचा शुभ प्रभाव वाढतो, विवाहात अडथळे कमी होतात. दुसरा उपाय आहे गुरुवारी गाईला नैवेद्य देण्याचा उपाय. साहित्य काय आहे? गव्हाचे पीठ, हळद, गूळ, हरभरा डाळ. कसा करावा हा उपाय? 2 छोटे गोळे बनवून वरील साहित्य हाताने एकत्र करावे आणि गाईला खाऊ घालावे. किती वेळा हा उपाय करावा? तर 7 गुरुवार हा तुम्ही उपाय करायचा आहे. यामुळे विशेष काय होतं? गाईला पाठीमागे हात लावून नमस्कार करून प्रार्थना करावी, मला योग्य साथीदार मिळो. तिला अशी प्रार्थना केल्यानंतर तुमच्या विवाह ठरवण्यातील अडचणी कमी होतात. तिसरा उपाय आहे पिवळ्या रंगाचा वापर. हा रंग गुरुचा आहे. हा उपाय कसा करावा? मुलांनी किंवा मुलींनी पिवळा शर्ट, साडी, टॉप वापरणे, नसेल तर पिवळा रुमाल जवळ ठेवणे. हा उपाय कधी करावा? शक्यतो गुरुवारी करावा. गुरुवारी हा उपाय तुम्ही करू शकता. लाभ: गुरुग्रह बळकट होतो, विवाह योग बलवान होतो. आता चौथा उपाय पाहूया. सोमवारी शिवलिंग पूजा करणे. कसा करावा हा उपाय? उपवयस्क मुलींनी सोमवारी शिवलिंगाला पान, सुपारी वाहून पूजा करावी. किती कालावधी आहे या उपायाचा? तर सलग 21 सोमवार तुम्ही हा उपाय करायचा आहे. विशेष म्हणजे हात जोडून शंकरासारखा भोळा पती मिळावा अशी शंकराला तुम्ही प्रार्थना करायची आहे. याच्यामुळे लाभ काय होतो? शिवकृपेने योग्य जोडीदार तुम्हाला प्राप्त होतो. पाचवा उपाय पाहूया. गुरुवारी केळीच्या झाडाजवळ तुपाचा दिवा लावावा. हा उपाय कसा करावा? शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा केळीच्या झाडाखाली लावावा. मंत्र लावताना हा म्हणायचा आहे, ओम बृहस्पते नमः. कालावधी किती आहे? शक्यतो सलग काही गुरुवार तरी हा उपाय तुम्ही केला पाहिजे. लाभ काय होतो? तर गुरुग्रह बळकट होतो, विवाह योग शक्यतो लवकर येतो.
सहावा उपाय असा आहे की ज्यांच्या लग्नास विलंब होत आहे अशांनी शनी पुष्य नक्षत्राच्या दिवशी, म्हणजे शनिवारी जेव्हा पुष्य नक्षत्र येते त्या दिवशी एक हळकुंड घेऊन देवघरात ठेवावे आणि त्याच्यावरती शीघ्र विवाहासाठी प्रार्थना करावी. असे केल्याने लवकर विवाह होण्यास मदत होईल. सातवा उपाय एक तोडगा आहे, तो आपण पाहणार आहोत. घराच्या मुख्य दरवाजासाठी एक नवीन तोरण विकत घ्या आणि ते दान करायचं आहे. हे तोरण लक्ष्मी मातेच्या मंदिरात किंवा इतर कोणत्याही देवीच्या मंदिरात दान करा. तुमच्या जवळपास आसपास कोणतंही मंदिर जे असेल, जे देवीचं असेल, मग ते अन्नपूर्णा असू देत, लक्ष्मी माता असू देत किंवा अंबाबाई, तुळजाभवानी कोणतीही असू देत, त्या देवीच्या मंदिरात तुम्हाला हे तोरण दान करायचे आहे. पर्याय काय आहेत? समजा जर तोरण विकत घेणे शक्य नसेल तर अशोकाच्या किंवा आंब्याच्या पानाचे तोरण करायचं आहे साधं आणि ते देवी मातेच्या मंदिरात दान करायचं आहे. याचे परिणाम काय होतात? या उपायामुळे काही दिवसातच विवाहाचे योग निर्माण होतात. या उपायाने अनेकांना त्यांच्या वैवाहिक जीवनात सकारात्मक बदल अनुभवायला मिळाले आहेत. जर तुम्हालाही जी दैनंदिन जीवनातील अडचणी, विवाहातील अडथळे किंवा इतर कोणत्याही समस्याबद्दल मार्गदर्शन हवे असेल तर मी मोफत पंचांग पाहते. त्यासाठी दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप संदेश पाठवा. या व्हिडिओने तुम्हाला मदत केली असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा, लाईक करा, शेअर करा आणि व्यंकटेश ज्योतिष चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या जीवनात शुभ परिवर्तन घडवण्यासाठी हे छोटेसे पाऊल उचलूया. पुन्हा भेटूया नवीन उपायांसह. जय श्रीराम.